जय हिंद मित्रांनो. तर बघा, आज आणखी एक नवीन चॅप्टर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर त्या चॅप्टरचं नाव आहे नाणी व नोटा. तर बघा, तुम्ही नाही का ज्यावेळेस police भरतीची तयारी करता तर पाठीमागचे क्वेश्चन पेपर बघितले असेल किंवा तुम्ही परीक्षा दिली असेल तर त्यामध्ये नाही का तुम्हाला यावरचे प्रश्न नाही का बघायला भेटले असेल. तर ते आपण नाही का बेसिक लेवल पासून ऍडव्हान्स पर्यंत नाही का ते उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत. तर चला पहिल्या उदाहरणाला या ठिकाणी सुरुवात करू. तर बघा, 50 रुपयांच्या नोटांच्या पुडक्यात अनुक्रमे नाही का 12,216 पासून ते 12,256 पर्यंत क्रमांक आहेत. तर त्या पुडक्यात एकूण रक्कम किती असेल हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा, 50 रुपयाच्या नोटा आहे जसं की आता समजा, आणि पुडका म्हणजे काय, तर पुडका म्हणजे नाही का बंडल, जे नोटांचं बंडल आपण त्याला म्हणतो ते. तर त्यामध्ये नाही का असा क्रमांक दिलेला आहे किती, 12,216, म्हणजे ज्या नोटा असतात त्याच्यावरती नंबर असतो बघा. तर समजून घ्या ते नंबर, तर तो कुठून दिलेला आहे, 12,216 ते 12,256 पर्यंत दिलेला आहे. तर यामध्ये नाही का तुम्हाला एकूण किती रक्कम असणार आहे ते काढायचंय. तर बघा काय करायचं काय, तर ह्या मोठ्या संख्येतून लहान संख्या तुम्हाला वजा करावं लागेल. तर बघा ती किती आहे, 12,216, आणि त्याचबरोबर पुढं पुढं कुठपर्यंत आहे तर 12,256 पर्यंत, 12,256. मग काय तुम्ही एवढी मोठी बेरीज वजाबाकी करत बसणार का, तर नाही. त्यामुळे काय करायचं, जे कॉमन अंक आहे ते नाही का घ्यायचेच नाही त्यामध्ये, म्हणजे किती 122 आणि 122 हे यामध्ये घ्यायची गरज आहे का, तर नाही. फक्त वजाबाकी कशाची करायची, ते 16 आणि 56 ची. मग काय करायचं, आपण मोठ्या संख्येतून काय करतो, लहान संख्या ही वजा करतो. म्हणून या ठिकाणी नाही का 56 मधून आपण किती वजा करणार आहोत, तर 16. तर हे 16 ज्यावेळेस वजा करू तर आपल्याला या ठिकाणी किती भेटतं, तर बघा या ठिकाणी भेटतं 40. म्हणजे त्यामध्ये एकूण किती नोटा असणार आहे 50 रुपयाच्या, तर 40 नोटा असणार आहे. तर बरोबर आहे की, तर नाही, कारण की जो काय हा क्रमांक आहे 16, तर ही पण नोट आपल्याला त्यामध्ये पकडावी लागणार आहे. म्हणून काय करायचं, एक त्यामध्ये नाही का प्लस करायचा. तर एक ज्यावेळेस प्लस करू तर त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे 41 रुपये, सॉरी 41 नोटा. तर 41 नोटा या ठिकाणी भेटल्या. तर तुम्हाला काय विचारलंय, तर एकूण रक्कम किती, तर किती रुपयाच्या त्या नोटा, तर ती एक नोट आहे 50 रुपयाची, म्हणून गुणिले 41. तर बघा ज्यावेळेस याचा गुणाकार करू तुम्हाला एकूण रक्कम या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा एकने ज्यावेळेस याला गुणाकार केला तर 50 एक 50 जशाच्या तसा. त्यानंतर बघा आता 4 ने गुणाकार करू तर हा <clears throat> बघा 4 ने जर गुणलं तर हा 0 जशाचा तसा, त्याबरोबर 4 5 हे 20, आणि यांची बेरीज बघा, हा 0, हा 5 जशाच्या तसा, हा 0 आणि हे 2, म्हणजेच त्या नोटामध्ये किती, त्या पुडक्यामध्ये किती नोटा, किती रुपये असणार आहे, तर 2050 रुपये त्या ठिकाणी ही रक्कम असणार आहे. समजलं का? चला आणखी पुढचं उदाहरण बघू मित्रांनो. पुढचं उदाहरण, एका नोटांच्या पुडक्यात बरं का, तर एका नोटांचा नाही का एक बंडल आहे, त्या बंडलामध्ये नाही का 100च्या नाही का 100 नोटा आहे. तसंच नाही का 50 रुपयाच्या किती, तर 50 रुपयाच्या पण 50 नोटा आहे. त्याचबरोबर 20 रुपयाच्या किती, तर 70 नोटा आहे. तसंच 2 रुपयाचे नाही का 27 किती काय आहे, तर नाणे आहे, बरोबर आहे का नाही? 2 रुपयाचे काय आहे, तर नाणे म्हणजे काय कॉइन्स आहे, तर नोटा नाही आहे 2 रुपयाचे, तर कॉइन आहे बरं का या ठिकाणी, म्हणजेच नाणे आहेत. तर एकूण रक्कम किती असणार आहे, तर एकूण ते सगळे किती रुपये असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा आता या ठिकाणी 100 रुपयाच्या किती नोटा दिल्या आपल्याला, तर 100 रुपयाच्या आहे 100 नोटा, बरोबर. ज्यावेळेस आपण नाही केला 100 ने 100 ला गुणू तर त्यावेळेस आपल्याला एकूण रक्कम भेटणार आहे. मग त्यावेळेस काय करायचं बघा आता, 1 गुणिला 1 किती होतो, तर 1, आणि हे जे 0 आहे हे जसेच तसे ठेवून द्या. तर बघा हे 2 0 आणि त्यानंतर हे 2 0, म्हणजे किती झाले हे, तर हे झाले या ठिकाणी, तर हे झाले या ठिकाणी किती, 10,000, किती 10,000 रुपये. त्याचबरोबर बघा आता 50च्या किती नोटा आहे, तर 50च्या आहे या ठिकाणी 50 नोटा. तर बघा 5 आणि 5 म्हणजे 5 गुणिले 5 25, बरोबर. तर हे 25 या ठिकाणी लिहून घ्या आणि हे 2 0 जशाच्या तसे, म्हणजे हे किती रुपये झाले, तर हे झाले 2500 रुपये. त्याचबरोबर बघा आता 20 रुपयाच्या किती नोटा आहे, तर 70 नोटा आहे, म्हणून 20 गुणिले 70, तर बघा 7 दोने किती, तर 14 आणि हे 2 0 जशाच्या तसे. त्यानंतर बघा आता 2 रुपयाचे किती नाणे दिले, तर 2 रुपयाचे दिले आहे 27 नाणे, बरोबर. म्हणून 27 गुणिले 2, 27 दुने 54, म्हणजे ते किती रुपये आहे, तर 54 रुपये आहे. तर बघा आता ह्या सगळ्यांची ज्यावेळेस बेरीज करू त्यावेळेस आपल्याला भेटणार आहे एकूण रक्कम. तर बघा आता याची बेरीज, हा 4 जशाचा तसा, हा 5 या ठिकाणी जशाचा तसा, त्यानंतर बघा हा 0 आणि 5 5, 5 आणि 4 9, त्यानंतर पुढे बघा हा 0 जशाच तसा, 2 आणि 1 3, बरोबर, आणि हा 1, हा 1 आणि हा 1 जशाच्या तसा. तर बघा त्या ठिकाणी किती रुपये आहेत, तर 13,954 रुपये ह्या नोटांच्या पुडक्यात असणार आहे. बस या ठिकाणी फक्त आपल्याला नाही का जे जेवढ्या नोटा दिल्या आहे आणि किती रुपयाची नोट आहे बस तेवढं गुणिले केलं की आपल्याला एकूण रक्कम या ठिकाणी भेटून जाते. ठीक आहे मित्रांनो, चला आणखी आता पुढचं याच्यापेक्षा थोडंसं ऍडव्हान्स मधलं जे उदाहरण असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर चला बघू. तर बघा मित्रांनो आता पुढचं उदाहरण आहे. तर या ठिकाणी बघा आता 25 पैसे, 10 पैसे, त्याचबरोबर नाही का 5 पैसे यांचे नाही का कशी नाणी आहेत, तर समान नाणी आहेत.
किंवा समान नाणी घेतली, त्यावेळेस नाही का 8 रुपयात प्रत्येक प्रकारची किती नाणी असतील तर ते आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा या ठिकाणी नाही का सगळ्यात पहिले काय करायचंय, या ठिकाणी दिले आहे पैसे आणि या ठिकाणी दिले आहे रुपये. तर आपल्याला नाही का रुपयाचं काय करायचंय, पैशामध्ये नाही का सगळ्यात पहिले कन्वर्ट करून घ्यावं लागणार आहे. तर नाही का समान नाणी काढायची म्हणजे सगळे समजा आता हे 25 पैसे आहेत तर 25 चे पण आणि 10 चे पण आणि 5 चे हे नाही का सगळे समान नाणे असतील तेव्हा नाही का हे 8 रुपये झाले असतील. तर आपल्याला प्रत्येक प्रकारचे नाणे किती आहे ते या ठिकाणी काढायचंय. तर बघा आता सगळ्यात पहिले काय, तर 8 रुपये, ठीक आहे. तर ह्या 8 रुपयामध्ये नाही का हे जेवढे काही नाणे असेल ते काय करायचं, भागाकारात टाकायचं, म्हणजे आपल्याला नाही का सगळ्या प्रकारचे नाणे या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा मग किती रुपयाचं किती पैशाचं, तर 25 पैशाचं, म्हणून या ठिकाणी 25 लिहून घ्या. त्याचबरोबर आणखी पुढचं किती पैशाचं आहे, तर 10 पैशाचं, बरोबर. त्यानंतर प्लस आणखी किती, 5 पैशाचं. पण हे सगळं कशामध्ये आहे, तर हे पैशात आहे आणि हे आहे रुपयामध्ये. म्हणून आपल्याला काय करायचं, तर ह्या 8 रुपयाला नाही का पैशामध्ये कन्वर्ट करायचं. तर तुम्हाला माहिती आहे 1 रुपयामध्ये किती पैसे असतात, तर 1 रुपया बरोबर असतो 100 पैसे, बरोबर. तर आता हे पैशाचं जे काही हे आहे किंवा पैसे जे आहे ते आता चालू आहे का आपल्याला, पहिले असे 10 पैसे 25 पैसे असं नाही का चलन होतं, ते आहे का, तर नाही. तर मग आपल्याला हे तर माहिती आहे काय की जे की पैसे आहे 1 रुपयात किती पैसे असतात, तर 100 पैसे. म्हणून नाही का याला 100 न ज्यावेळेस गुणवलं तर आपल्याला भेटणार आहे 800 पैसे, बरोबर आहे का नाही. तर इथपर्यंत कळालं का? तर ह्या 800 पैशाला एकूण पैशांनी ज्यावेळेस भाग देऊ तर आपल्याला भेटणार आहे जे की प्रत्येक प्रकारचे जे नाणे आहे ते या ठिकाणी भेटेल. तर बघा आता तर हे 800, आता यांची बेरीज करून घेऊ, 25 आणि 10 35, 35 आणि 10 40, आता 40 आणि 800 ला भाग द्या. तर बघा हा 0 कॅन्सल, हा 0 कॅन्सल, 4 1 4, 4 2 8 आणि हा 0. तर बघा या ठिकाणी प्रत्येक प्रकारची नाणी किती आहे, तर 20 ही प्रत्येक प्रकारची नाणी असणार आहे, ठीक आहे. तर हे तुमचं उत्तर या ठिकाणी असेल. पण जर तुम्हाला असं विचारलं तर एकूण नाणी किती, तर बघा मग या ठिकाणी आपले किती नाणे आहे, तर या ठिकाणी 20 नाणे आहेत, प्रत्येक प्रकारचे 20 नाणे आहेत. तर एक असं जर विचारलं तर एकूण नाणे किती जर म्हटलं तर एकूण नाणे किती असणार आहे, तर मग काय करायचं, हे 20 गुणिले किती प्रकारचे नाणे आपल्याकडे, 25 पैसे, 10 पैसे, 5 पैसे, म्हणजे 3 प्रकारचे नाणे. तर एकूण नाणे काढायचे असले तर 3 ने गुणा याला, 20 त्रिक 60, तर एकूण नाणे असणार आहे या ठिकाणी 60. पण आपलं उत्तर या ठिकाणी संपलेलं आहे. प्रत्येक प्रकारचे नाणे आपल्याकडे किती आहे तर ती असणार आहे 20. समजलं का? चला पुढचं उदाहरण. मित्रांनो या ठिकाणी आता पुढचं उदाहरण घेतोय, पण हे थोडंसं वेगळं असणार आहे बरं का मागच्या पेक्षा. तर बघा आता पहिले आपण उदाहरण समजून घेऊ, मग तुम्हाला कळेलच कसं वेगळं आहे. तर बघा एका पिशवीत नाही का 1 रुपये, त्याचबरोबर 50 पैसे तसंच 25 पैसे यांची नाही का नाणी आहे. पण ती कशी आहे तर एक प्रमाण दिलंय त्यांचं प्रमाण. तर ती कसं आहे 2 3 3 4, म्हणजे 1 रुपयाचे 2 किंवा 5 रुपयाचे 3 आणि 25 पैशाचे 4 अशा प्रमाणात नाही का नाणे आहेत. जर पिशवीत नाही का किती 180 रुपये असतील तर 50 पैशांची किती 50 पैशांचे नाणे किती असणार आहे आपल्याला ते या ठिकाणी काढायचंय. तर सगळ्यात पहिले नाही का या ठिकाणी काय दिलंय तर रुपये दिले आणि इथे दिलंय पैसे. तर आपल्याला नाही का याचं रूपांतर नाही का पैशात करावं लागणार आहे रुपयाचं. म्हणून नाही का सगळ्यात पहिले लिहून घ्या किती रुपयाची नाणी आहे तर 180 रुपयाची. त्याचबरोबर आता याचं ज्यावेळेस आपल्याला पैशात कन्वर्ट करायचंय तर आपल्याला माहिती आहे 1 रुपयामध्ये किती पैसे असतात तर 100 पैसे. म्हणून नाही का फक्त हे 2 0 ज्यावेळेस पण पैशात कन्वर्ट करायचं असेल तर जर समजा तुम्हाला सांगितलं 5 रुपये, 5 रुपयामध्ये किती पैसे बसतील, बरोबर रुपयामध्ये पैसे किती बसतील तर फक्त 2 0 टाकायचे बस. त्याचबरोबर जर विचारलं 7 रुपयामध्ये किती पैसे असतील तर नाही का 2 0 टाकायचे म्हणजे 70 पैसे, त्याचबरोबर 500 पैसे असं. म्हणून मग या ठिकाणी आपण 2 0 देऊन टाकले डायरेक्ट. त्याचबरोबर आता याला भागाकारामध्ये काय करायचं तर 1 रुपये, 1 रुपये म्हणजे किती पैसे तर 100 पैसे, बरोबर. पण डायरेक्ट 100 पैसे आणि ज्या पैशांची आपण या ठिकाणी बेरीज करू याने याला भाग द्यायचा आहे का तर नाही. का बरं? कारण की या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे प्रमाण म्हणजेच रेशो दिलेला आहे यांचा. म्हणून 1 रुपयाचा किती किती प्रमाण आहे तर 2, म्हणून याला गुणाकारात 2 करायचं. किंवा डायरेक्ट आपण जर म्हणलं 100 पैसे गुणिले 2 जर केलं तर डायरेक्ट 200 या ठिकाणी आपण लिहू शकतो. गुणाकार करायचं बसायचं का तर नाही, मग हे डायरेक्ट 200. त्याचबरोबर आता पुढे बघा तर 50 पैसे, 50 पैशाचा किती रेशो दिलाय तर 3, म्हणून 50 गुणिले 3 किती आलं तर 150, म्हणजे हे 150 पैसे. त्याचबरोबर पुढे बघा आता 25 पैशांचं प्रमाण किती आहे तर 4, 25 चौक किती होतात तर 25 चौक होतात 100, म्हणून हे 100 अशा पद्धतीने या ठिकाणी लिहून घेतले. आता पुढे बघा 18,000 भागिले, आता यांची बेरीज करू आपण, 200 300 350 आणि हे 100 म्हणजेच या ठिकाणी येणार आहे 450, बरोबर. म्हणजे हे 450 पैसे आणि हे 18,000 पैसे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता याचा भाग देऊ आपण डायरेक्ट. जर भाग दिला तर बघा हा 0 कॅन्सल, हा 0 कॅन्सल, त्याला भाग किती जातो तर 9 ने भाग जातो. बघा 9 5 45, 9 1 9, 9 2 18 आणि हे 2 0 जशाच्या तसे. बस इथपर्यंत समजलं. आता पुढे बघा 5 1 5, 5 चौक 20 आणि हा 0 जशाचा तसा. तर ठीक आहे, तर प्रत्येक प्रकारचे नाही का या ठिकाणी काय भेटणार आहे आपल्याला 40 रुपयाचे नाणे असं असणार आहे. ठीक आहे, तर पुढे बघा आता, तर आपल्याला काढायचं काय, तर 50 पैशांची नाणी किती, तर 50 पैशासाठी रेशो कोणता आहे, तर 3 आहे. म्हणून या 40ला जर 3 ने गुणवलं तर आपल्याला नाही का 50 पैशांची नाणी किती असणार आहे ते भेटणार आहे. तर बघा 4 त्रिक 12 म्हणजे 120, 120 ही काय असणार आहे या ठिकाणी 50 रुपयांची नाणी, सॉरी 50 पैशांची नाणी. जर तुम्हाला जर विचारलं असतं 1 रुपयाची नाणी किती, तर तुम्ही केलं असतं 40 गुणिले 1, तर 40 ही 1 रुपयाची नाणी असती. त्याचबरोबर 25 पैशाची जर विचारले असती तर 25 पैसे जर विचारले असती तर 40 गुणिले त्याचा रेशो किती आहे तर 4, मग या 4 ने याला गुणलं असतं 4 चौक 16 म्हणजे किती 160. समजलं का? तर अशा प्रकारचा नाही का हा नाणी व नोटा यावरचा नाही का हा चॅप्टर होता. तर यावरची उदाहरणं तुम्हाला एक्झाम मध्ये येत असतात आणि हा तुमचा नाही का जे काही गुणोत्तर किंवा त्या ठिकाणी रेशो असतो पैशामध्ये किंवा रुपयामध्ये, या ठिकाणी नाही का थोडंसं कन्फ्युजन होऊन मार्क जाण्याचा चान्स असतो. त्यामुळे नाही का अशा पद्धतीच्या उदाहरणांची पण प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा हक्काचा मार्क जाणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आणखी अशाच एखाद्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.